खरं तर Eknath Shinde ंनी सांगितलं होतं, ते त्यावेळेला मुख्यमंत्री होते, शेतकऱ्यांना जर महामार्ग नको असेल तर तो महामार्ग होणार नाही. कदाचित Devendra Fadnavis मुख्यमंत्री झाल्यानंतर आता Eknath Shinde ंचं पण काय तिथं चालायचं बंद झालं आहे का काय असं आम्हाला वाटायला लागले. निलंबन होणं आणि अचानक एका रात्रीमध्ये ते ऑर्डर निघणं, खरं तर मला प्रशासकांवरती थोडीशी दयाच यायला लागल्या. ते कसं आहे, लोकशाही केंद्रात ज्या पद्धतीनं दडपशाहीचं मॉडेल वापरलं गेलं तसंच राज्यात आणि अगदी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पण त्यांनी ते चालू केलेलं आहे. प्रशासक हे फक्त डमी आहेत आणि कोणीतरी वरनं फोन करून सांगायचं की आज हे झालं पाहिजे आणि ते होते. मला एक कळत नाही, प्रशासकांना जर निलंबन करायचं होतं तर ह्याच्या अगोदर कोल्हापूरमध्ये एक मोठी घटना घडली. श्रुती नावाची एक मुलगी कुत्रं चावून तिचा दुर्दैवी अंत झाला. त्यावेळेला कुठल्याही अधिकाऱ्यावरती निलंबनाची कारवाई झाली नाही. मागच्या 2 ते 3 वर्ष कोल्हापूर शहरातल्या खराब रस्त्यांच्यामुळं लोक अक्षरशः पडून अगदी अधिकाऱ्यांच्या घरातल्यांचा पण मृत्यू झालेला आहे, पण त्या अधिकाऱ्यांवरती कधी कारवाई झालेली नाही, कधी निलंबन झालेलं नाही. मग अशा पद्धतीनं फक्त आपल्याला त्याचा त्रास होतोय किंवा आपलं जे साधून घ्यायचं आहे ते साधून आपल्याला मिळत नाही म्हणून कुणाच तर निलंबन करायचं आणि दडपशाही करायची, हे जे केंद्राचं मॉडेल आहे हे त्यांनी इथं राबवू नये.
फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर 9766249071 वर.